अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं तर तुम्ही प्रहरेची सेवा करू शकता. आपल्या जवळच्या केंद्रामध्ये प्रहरे हे 8 दिवस 24 तास केंद्र आहे, ते ओपन असतं, ते सर्वांसाठी खुलं असतं, असं बंधन नाही. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जावं. 8 दिवस 24 तास केंद्र सर्वांसाठी खुलं असतं. महिलांचे प्रहरे सकाळी 8 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असतात, 8 वाजेपर्यंत असतात. नंतर पुरुषांचे प्रहरे रात्री 8 ते सकाळी 8 वाजेपर्यंत असतात. ते प्रहरेचे सेवेचा जो माझा अनुभव आहे तो मी तुम्हाला आपल्याला सांगतो की प्रहर सेवेमध्ये कसं होतं, आपण मठामध्ये केंद्रामध्ये गेलो तर आपल्याला 5-10 मिनिटं आपल्याला बसू देतात, जास्त वेळ बसू देत नाही, महाराजांच्या समोर उभा राहू देत नाही जास्त वेळ, गर्दी खूप असते. पण दत्तजयंती असेल, स्वामी पुण्यतिथी असेल, त्या काळामध्ये 8 दिवस 24 तास केंद्र ओपन असतं. तुम्ही कोणीही जाऊ शकता, महिला असेल पुरुष असेल कोणीही जाऊ शकता, तुम्ही तिथे प्रहरे करू शकता. प्रहरे म्हणजे काय? 8 दिवस 24 तास आपण महाराजांच्या समोर दोन वीणाधारी असतात, दोन वीणा जण वाजवत असतात, अखंड दोन वीणा असतात, दोन स्वामी चरित्र अखंड वाचन चालू असतं आणि दोन जपमाळ अखंड चालू असतं. अखंड एक एक घंटा, काही काही ठिकाणी एक एक घंटा प्रहरे असतात, काही काही घंट्याने 2-2 घंटे प्रहरे असतात. तर प्रहराचा अनुभव सांगतो. आमच्या इथे प्रहरे होते. प्रहरामध्ये रात्रीचे प्रहरे खूप महत्वाचे असतात. जो व्यक्ती रात्री 12 ते 2 वाजेपर्यंत प्रहरे घेतो तो व्यक्तीला महाराज साक्षात दर्शन देतात. हा माझा अनुभव आहे. आम्ही प्रहरेला आम्ही ते सगळेजण बसायचो, खूप जण यायचे, खूप जण यायचे नाही. आणि आता हिवाळा आहे, हिवाळ्यात उठा वाटत नाही आणि कोणी जास्त लोक येत नव्हते. पुरुषांची संख्या कधीही कमी असायची, बायकांची संख्या खूप असायची. मग प्रहरे करताना रात्री कोणी येत नव्हतं जास्त. मग असंच प्रहरे करताना आम्हाला असं वाटायचं काही काही जण मुलं होते ते 2-2 3-3 घंटे प्रहरे घ्यायचे. हे 2012 2013 ची गोष्ट आहे. ते 2-2 3-3 घंटे प्रहरे घ्यायचे. मग प्रहरे घेतल्यानंतर त्यांना महाराजांच्या समोर बसायला आपलं इच्छा पाहिजे, महाराजांची इच्छा पाहिजे. आपण प्रत्येक वेळेस प्रत्येक जण दर गुरुवारी जातो मठामध्ये, केंद्रामध्ये 5 मिनिटं दर्शन करतो, घरी निघून येतो. पण महाराजांच्या समोर तुम्हाला 1 घंटा उभा राहायची म्हणजे वेळ आहे, म्हणजे आपण राहू शकता, आपलं तेवढं पुण्य आहे. महाराजांच्या समोर अखंड वीणा चालू असतो, अखंड नामस्मरण चालू असतं, अखंड जपमाळ चालू असते, अखंड स्वामी चरित्र पारायण चालू असतं. आणि त्याच्यामध्ये आपण महाराजांच्या समोर उभा राहतो डायरेक्ट, कोणीच नसतं आपल्यामध्ये. आपण महाराजांशी बोलू शकतो, आपल्या मनातली प्रश्न असेल, आपल्या मनातला काही शंका असेल ते महाराजांशी बोलू शकतो.
म्हणून प्रहरेचा जो अनुभव आहे की मग रात्री आम्ही असं वाट बघायचो, जर हापशी वाजली की आम्हाला वाटायचं अरे कोणीतरी आलं. आणि एक मुलगा होता, तो प्रहरे करू लागला. प्रहरे करता करता त्याला डायरेक्ट चक्कर आली. चक्कर आल्यानंतर डायरेक्ट त्याला उलटी आली. मग उलटी आल्यानंतर आम्ही लगेच पळालो, ते वीणा हातामध्ये घेतला आणि त्याला बसवलं. त्याला म्हटलं बाबा काय झालं तुला? त्याला उलटी होत होती, अजीर्ण असेल, झोप नाही झाली, या गोष्टी होत असतात. पण तो नंतर महाराजांची रक्षा त्याला दिली, महाराजांची रक्षा त्यांनी खाल्ली आणि शांत बसला. तो म्हटला की मला असा म्हणजे त्रास झाला, तो असा पडणार होता, पण महाराजांच्या याच्यामुळे तो वाचला. म्हणून प्रहरेमध्ये एवढी ताकद आहे की आपण महाराजांशी आपण डायरेक्ट बोलू शकतो. आता मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो, तिथं पिसादेवीचं केंद्र आहे, तर तिथं मी जात असतो. कालपासून जायला सुरुवात केली. तिथं रात्री रात्री 10 वाजता जातो मी, 10 ते 11 1 घंटा प्रहरे आहे. ते प्रहरेमध्ये आपण तुम्ही पण सर्वांना विनंती आहे, जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण असेल, काही जमलं नाही तर तुम्ही जवळच्या केंद्रामध्ये जावं, तिथं प्रहरेची सेवा घ्यावी. महिलांनी पण दिवसभर प्रहरे असतात, पुरुषांनी पण रात्री प्रहरे असतात, तिथे जावं. दिवसभरात तुम्ही जॉब करत असाल, बिझनेस करत असाल, काही करत असाल, पण 1 घंटा महाराजांसाठी द्यायला पाहिजे. मी असे खूप जण बघितले ते नित्य नियमाने येत असतात बाबा. त्यांचा एक वेळ ठरलेली आहे, 12 वाजता, 1 वाजता, 3 वाजता, 4 वाजता. काही काही जण झोपून रात्री झोपायचं बरोबर 4 वाजता अलाराम लावून ते सकाळी येत असतात. म्हणजे आपण महाराजांसाठी जर वेळ दिला तर महाराज आपल्यासाठी वेळ देत असतात. लक्षात ठेवा, कधी आयुष्यात लक्षात ठेवा, तुम्हाला कोणासमोर भीक मागायची गरज पडणार नाही, कोणासमोर हात पसरवायची वेळ पडणार नाही. जो महाराजांसाठी वेळ देतो त्यासाठी महाराज वेळ देत असतात. हा माझा अनुभव स्वतःच. कोणी काही म्हणू द्या, काही आपला विषय नाही. आपण कोणासाठी जातो? आपण महाराजांसाठी जातो, आपल्या बापासाठी जातो. म्हणून मी आमच्या एरियामध्ये बघितलं कोणतं केंद्र जवळ आहे, पिसादेवी केंद्र जवळ आहे, तिथं मग 10 ते 11 काल गेलो, काल स्वामी चरित्र वाचलं, मन प्रसन्न झालं आणि शांततेचा काळ असतो, मनामध्ये एक प्रकारची ऊर्जा असते. म्हणून काल जर कोणाला जमलं नसेल, एक दिवस गेला असेल तर 8 दिवस आहे. तुम्ही सर्वांना कळकळीची विनंती आहे, प्रहरेला अवश्य जावं, तिथं जा, मोबाईल सायलेंट करायचा, शांतपणे सेवा करायची, महाराजांशी एकरूप व्हायचं, महाराजांशी बोलायचं. आणि आपण महाराजांशी बोलल्यानंतर आपल्या एक प्रकारची एनर्जी येत असते. आणि आपण महाराजांना आपण कसं होतो, प्रत्येक एक जण प्रत्येक गुरुवारी जाता फक्त, तसं गुरुवारीच महाराज असता का? नाही, महाराज लाईफ टाईम असतात.
म्हणून आणि प्रहरामध्ये तुम्हाला कोणी काही बोलत नाही, काही नाही, सर्व न घाबरता न हे करता केंद्र आहे ते बरोबर 8 दिवस 24 तास ओपन असतं, खुलं असतं, बंद नसतं. 8 दिवस 24 तास तुम्ही कधीही जा, हातपाय तोंड धुवायचे, हातपाय धुवायचे, तिथं जायचं, तिथं विचारायचं, प्रहरे घ्यायचे, मनापासून सेवा करायची. आणि ही सेवा वर्षातून 2 वेळेस असते. स्वामी पुण्यतिथीला असते एकदा आणि एकदा दत्त जयंतीला असते. म्हणून तुम्हाला कोणत्या कामामुळे कोणती सेवा जमत नसेल, साधी सोपी सेवा, प्रहराची सेवा, तुम्ही लहान लहान मुलं असेल, मोठं असेल, कॉलेजचे असेल, सगळे असेल, वयस्कर असेल, सर्वांना विनंती आहे तुम्ही प्रहराच्या सेवेला जावं, तसा अनुभव तुम्ही स्वतः घ्या. आणि जो महाराजांच्या सेवेला, महाराजांसाठी जो व्यक्ती टाइम देतो, आपण देतो ना एक घंटा काही असेल, महाराजांसाठी जो व्यक्ती टाइम देतो, तुम्हाला कधी प्रॉब्लेम आला, तुम्ही नुसतं महाराजांना जरी म्हटले की महाराज असा असा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम सुटत असतो. लक्षात ठेवा. महाराजांचं तिथे जाऊन आपण नामस्मरणच करतो, 2 विनाधारी असतात ते पण नामस्मरण करत असतात, स्वामी चरित्र अखंड चालू असतं, जपमाळ अखंड चालू असते. आणि ही जी सेवा आहे, ही सेवा आपल्या सगळ्यांना नशिबात आपल्याला भेटली, ही सेवा करायला पाहिजे. आपण रोज रात्री जर झोपतच असतो, असे भरपूर जण आहे की रात्री 12 पर्यंत ते झोपत नाही, झोपतच नाही 12 पर्यंत. मग मोबाईल खेळण्यापेक्षा, हे खेळण्यापेक्षा जवळच्या केंद्रामध्ये जायचं, तिथे प्रहरे करा, प्रहरीला उपस्थित राहा आणि आपली जी सेवा आहे ती सेवा आपण रुजू करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.